हर जोर जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है. अरे जीना है तो मरना सीखो, कदम कदम पे लड़ना सीखो. जीना है तो मरना सीखो, कदम कदम पे लड़ना सीखो.
नाशिक महानगरपालिकेतर्फे शहरात राबविण्यात येत असलेल्या अतिक्रमण कारवाई विरोधात राजीव गांधी भवन येथे ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून गरजू हॉकर्स आणि टपरीधारकांवर बेकायदेशीरपणे अतिक्रमण कारवाई करण्यात येत असून सन दोन हजार चौदामध्ये हॉकर्स आणि टपरीधारक यांच्या न्याय आणि हक्कासाठी स्ट्रीट वेंडर ॲक्ट हा कायदा करण्यात आला होता. त्या कायद्यानुसार अतिक्रमण कारवाई करण्यापूर्वी सदरील हॉकर्स आणि टपरीधारकांचे सर्वेक्षण करून पुनर्वसन करणे गरजेचे होते. तरी देखील अधिकारी मनमानी पद्धतीनं अतिक्रमण कारवाई करत असल्याचा आरोप ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी केलाय.
आहोत की नाशिक शहरामध्ये विविध कारणामुळे अतिक्रमण विरोधी कारवाई केली जाते. ही कारवाई करत असताना खरं आमचं म्हणणं एकच आहे की त्यांनी जी दोन हजार चौदा साली स्ट्रीट वेंडर पॉलिसी हा जो ॲक्ट, हा जो कायदा पारित झालेला आहे, या कायद्याची पायमल्ली करून ही कारवाई केली जाते. अनेक ठिकाणी जे टपरीधारक असतील, हॉकर्स असतील, खरं बघायला गेलं तर यांचं बायोमॅट्रिक सर्वेक्षण व्हायला हवं होतं, त्यांचं पुनर्वसन व्हायला हवं आणि त्यानंतर त्या जागा किंवा त्या टपऱ्या खाली केल्या पाहिजेत. परंतु आपण जर बघितलं असेल तर परवा मालेगाव स्टँड ते रामकुंड या परिसरामध्ये जे असणारा वैष्णव रोडवरील काही टपरीधारक आहेत, सुमारे चाळीस वर्षांपेक्षा जास्त कालावधीपासून हे लोक तिथे राहत आहेत, त्यांच्यावर बेकायदेशीरपणे अतिक्रमण कारवाई करण्यात आली, याचा निषेध आम्ही नोंदवलेला आहे. आपण जर बघितलं असेल तर एकोणावीसशे नव्वद साली ह्या लोकांना सदरील जागा खाली करण्यासाठी महानगरपालिकेच्या वतीने नोटीस पाठवण्यात आली होती आणि ह्या नोटीसच्या विरोधात हे संद संबंधित जे टपरीधारक आहेत यांनी नाशिक येथील कार्य नाशिक येथील न्यायालयामध्ये दावा दाखल केला होता. या दावामध्ये ऑर्डर झालेली आहे, निकाल लागलेला आहे. निकालामध्ये सांगण्यात आलेलं आहे की जोपर्यंत त्यांचं पुनर्वसन होणार नाही, यांच्या ज्या जागा आहेत, वास्तविक बघायला गेलं तर ह्या जागा महानगरपालिका हद्दीत नव्हत्या. ह्याच्या जागा, ह्याच्या ज्या टपऱ्या आहेत या तिथं द जे गोसावी समाजाची जी जागा आहे, जी स्मशानभूमी म्हणून गोसावी समाजासाठी दिलेली आहे, तिच्या जा काही भाग त्या जागेच्या काही भागामध्ये या टपऱ्या गेल्या अनेक वर्षांपासून आहे. ॲडव्हान्स पोझिशननुसार या त्या जागेचे हे लोक मालक झालेले आहेत, कारण या बारा वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून हे लोक तिथे राहत आहेत. सुमारे चार कुंभमेळे होऊन गेले तरी या टपऱ्याधारकांना काही त्रास झाला नाही. मात्र आता केवळ आणि केवळ हे प्रशासन वेळ काढूपणा करत आहे आणि ह्या लोकांवर कुठल्या प्रकारे यांचं ऐकून न घेता यांच्यावर कारवाई करत आहे. आम्हाला असा संशय आहे की तेथील स्थानिक जे काही त्या जागेचे मालक असतील किंवा जे म्हणजे ती मालक ती जागा नाहीच आहेत, परंतु जे काही आता स्वतःला तिथे अध्यक्ष म्हणून घेतात हे लोक ह्या म नगरपालिकेला हाताशी धरून केवळ आणि केवळ हे आमच्या लोकांच्या टपऱ्या काढण्याचा प्रयत्न करतात. याच्या मागे मोठ्या प्रमाणात अर्थकारण झाल्याचं असं दबक्या आवाजात चर्चा आहे.
यावेळी महानगरपालिकेचा निषेध नोंदविण्यात येऊन उपायुक्त अजित निकेत यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, ॲडव्होकेट संदीप दंडगव्हाण, हाजी मोहियुद्दीन शेख, रुपाली हिंगमिरे, श्रीकांत आडोळे, महेश खांडेकर, सारिका शर्मा, सविता पाटील, आकाश सुरडकर, विजय पगारे, नयना गिरी, निलिमा बोरसे, विजया गोस्वामी आदी उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.